अखेर अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीसाठी मुंबई उच्च न्यायालयाने न्याय दिला. अंगणवाडी ताईंसाठी ही आनंदाची बातमी. अंगणवाडी सेविका ताईंनो, आता तुम्हाला सुपरवायझर होता येणार. नुकत्याच लागलेल्या निर्णयामध्ये आता अंगणवाडी सेविकांना सुपरवायझर होण्यासाठी वयोमर्यादा किती सांगितलेली आहे आणि या उच्च न्यायालयाने तुम्हाला न्यायामध्ये काय काय बाबी दिलेल्या आहेत हे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात ताईंनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खुशखबर आणि फायदा असा डबल धमाका घेऊन आलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल, तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की कराल. तर बघूया आपण समोरची माहिती. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने हे महत्त्वाचं पत्र पाठवलेलं आहे की अखेर अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीसाठी मुंबई उच्च न्यायालयाने न्याय दिला आहे. मुंबईवरून तीस मे दोन हजार पंचवीसचा हा निर्णय आहे. आज मुंबई उच्च न्यायालयाच्या सुटीच्या न्यायाधीश गौरी गोंडसे व न्यायाधीश सोमशेखर सुंदरेसन या खंडपीठाने कृती समितीचे वकील ॲडव्होकेट सुधा भारद्वाज यांचे संपूर्ण म्हणणे ऐकून घेतले व दोन हजार चौदा सालच्या नोटिफिकेशनला ग्राह्य धरून दहा वर्ष अनुभव असलेल्या बारावी पास व पन्नास वयोमर्यादेतील अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविका होता येणार असे सांगितले. अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविकापदी होणाऱ्या निवडीसाठी पात्र धरून त्यांना अर्ज दाखल करण्यासाठी प्रकल्प अधिकाऱ्यांनी दाखले द्यावेत असा आदेश दिला. हा आदेश महाराष्ट्रातील तमाम सेविकांना लागू होईल. ॲडव्होकेट सुधा भारद्वाज यांच्याबरोबर कृती समितीच्या प्रतिनिधी ॲडव्होकेट आरमायटी इराणी या दोन्ही दिवस कोर्टात उपस्थित होत्या असं कळतंय व त्यांनी सर्व प्रकारचे सहाय्य केले. हा अंतरिम आदेश असून प्रत्यक्ष नेमणुका कृती समितीने दाखल केलेल्या याचिकेच्या अंतिम निकालानुसार कराव्या लागणार आहेत. कृती समितीने दोन हजार दोन सालच्या नोटिफिकेशननुसार दहावी पास व पंचावन्न वयोमर्यादा मागितली होती व शासन मात्र पदवीधर वयोमर्यादा पंचेचाळीस, दहावी किंवा बारावीला हिंदी विषय आणि M S C I T यावर अडून होते. परंतु उच्च न्यायालयाने हा मध्यम मार्ग काढला असावा असे दिसते. आता मोठ्या संख्येने सेविकांनी स्पर्धेत उतरणे शक्य होणार आहे. ताईंनो, दोन हजार दहा अकरापासून सुपरवायझर भरती झालेलीच नाही. मध्ये जाहिरात निघाली, फॉर्म भरले, परंतु शासनाने ही परीक्षाच रद्द केली. त्यामुळे दोन हजार अकरा बारा साली ज्या सेविका लागलेल्या होत्या त्या उच्च शिक्षित असूनसुद्धा त्यांना सुपरवायझर व्हायचे स्वप्न अधुरेच राहिले असते, कारण शासनाने आता पंचेचाळीस वयोमर्यादा ही अट ठेवलेली होती. परंतु ह्या उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे सर्व सेविकांसाठी खरोखर खुशखबर म्हणायला हरकत नाही. लवकरात लवकर याबाबत जी आर निघावा अशी माझी शासनाला विनंती राहील सर्व सेविकांतर्फे.
कृती समितीचे ॲडव्होकेट गायत्री सिंग, ॲडव्होकेट सुधा भारद्वाज, ॲडव्होकेट संजोत सिरसाट, ॲडव्होकेट हमजा लाकडावाला या टीमचे मनापासून आभार मानत आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती जी आहे त्या कृती समितीकरिता एम ए पाटील, सुभाष अमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवान देशमुख, जीवन सरुडे, जयश्री पाटील यांचे पण खरोखर आभार. पण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना, सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडून एकच विनंती राहील की महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना कायमस्वरूपी सेवेत घेऊन शासनाने त्यांना वेतन लागू करावे. यासाठी आता कर महाराष्ट्र राज्य कृती समितीने पवित्रा उचलावा, त्यासाठी प्रयत्न करावेत, जेणेकरून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना वाढत्या कामानुसार, वाढत्या महागाईनुसार जीवन जगणे सोपे होईल. आणि आता यापुढे पण जी अंतर्गत सुपरवायझर भरती होणार आहे त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना परीक्षा न घेता अंगणवाडी सेविकांना सुपरवायझरसाठी प्रमोशन द्यायला पाहिजे. यासाठी पण कृती समितीने प्रयत्न करावेत. आता अंतर्गत भरतीसाठी परीक्षा घेऊच नये, कारण बऱ्याच ताई माझ्या अशा आहेत की त्यांना तीस तीस वर्षाचा अनुभव आहे. अनुभव असल्यावर परीक्षा कशाला हवी? एवढा अनुभव असल्यावर माझ्या अंगणवाडी सेविकाताई सुपरवायझरचे काम उत्कृष्टरित्या सांभाळू शकतात. म्हणून एकदा यावर पण विचार करावा आणि तसा प्रयत्न करावा अशी माझी विनंती. ताईंनो, माझे विचार तुम्हाला पटत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, कारण तुम्ही जर माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट केली तर मला पण तुमच्यापासून प्रेरणा मिळते, नवीन नवीन विषयावर व्हिडिओ बनवायला आवडते. म्हणून तुम्ही एवढं काम नक्कीच करू शकता. तर मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा.